नमस्कार सर्वांना, कसे आहे सर्व? मजेत ना? माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर मी आज बनवणार आहे अंड्याचे वडे. हे बघा, मी अर्धा डझन अंडे घेतलेले आहेत. तर चला आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. तर चला मी एक कढई घेते आहे. कढईमध्ये पाणी टाकायचं आहे. आपल्याला अंडी बाफून घ्यायचे आहेत उकडून. त्याच्यामध्ये थोडासा मीठ टाकायचं आहे लवकर शिजण्यासाठी, म्हणजे अंडे फुटत नाहीत. बघा मी टाकलेलं आहे. तर चला आपण 5 मिनिटांनी आपण परत भेटूया. चला तर आता झालेले आहेत आपले अंडे, त्यांना थंड करून घ्यायचे आहे. हे बघा झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. चला तर आता आपण त्याला ठेवूया थोडा वेळ, गार करसतं, गार थंड होईस्तव या. चला तर आपली ही थंड झालेली आहे. तर चला आपण हे करून घेऊया, सोलून घ्यायचे आहेत त्यांना. चला तर आता आपण हे अंडे घेतलेले आहेत सोलून. तर चला आपण आता हे बघा, हे आपलं कोकणी पद्धतीने वाटलेला मसाला आहे. कांदा खोबरा वगैरे लसूण बिसून टाकून मी केलेला आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा, काश्मीरी मिरची पावडर आहे, हळद आहे 1 चमचा आणि तिखट मसाला आहे पावडर. तर चला आता आपण ह्या सर्व मिक्स करून घेऊया. पहिला प्रथम आपण हे कापून घ्यायचे आहेत. हे बघा, हे अंडे असे आहेत ना, ते असे कापून घ्यायचे आहेत, असे कापून घ्यायचे आहेत.
बघा असे दोन असे घ्यायचे कापून, दोन असे घ्यायचे कापून. हे बघा, तर आता आपल्याला ह्याच्यात हा मसाला भरायचा आहे. तर हे बघा, मी हे आता सर्व असं एक मिश्रण करत आहे. हे बघा, सर्व मिक्स केलेलं आहे. थोडासा आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडासा चवीनुसार टाकायचं आहे मीठ, खारट जास्त नको व्हायला म्हणून, कारण मसाल्यामध्ये मीठ असतो. हे बघा, असं करून घ्यायचं आहे. हे बघा, असं करून घेतलेलं आहे. तर चला, हे बघा, मी 4 भाग करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला हे मसाला भरायचा आहे. तर हे बघा, असं मसाल्यामध्ये मसाला अंड्यामध्ये भरायचा आहे. मी एकाचे 2 भाग करून घेतलेले आहेत. तर त्याला मी असं वरती लावत आहे. हे बघा, असं मस्त असं लावायचं आहे मसाला. तर चला आता आपण अंड्यावड्याची मी आता हे करत आहे, बेसन भिजवत आहे. तर बघा, हे बघा, मी 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हळद टाकत आहे थोडी. हे बघा, थोडा काश्मीरी मिरची पावडर टाकते आणि थोडासा चवीनुसार मीठ टाकते. तर चला आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासाच पाणी टाकायचं आहे, अर्धा ग्लास. जाडसरच घ्यायचा आहे, कारण त्याला लागला पाहिजे. हे बघा, असं जाडसर करून घ्यायचं आहे. हे बघा, जास्त पतला नाही, जास्त घट्ट पण नाही. बघा, मीडियममध्ये घ्यायचं आहे. तर चला आता आपण वडे तळण्यासाठी कढई ठेवूया.
चला आता आपल्याला तेल टाकायचं आहे थोडासा तळण्यासाठी. बघा थोडासाच टाकलेला आहे. आता आपण हे बघा मी अर्धा घेतलेला आहे तळण्यासाठी. हे बघा असं घ्यायचं आहे आणि असं तेलामध्ये सोडायचं आहे. हे बघा मी दोन टाकले होते. बघा असं सोडायचं आहे. हे बघा ह्या दुसरा एक अर्धा आहे. बघा चला तर आपण त्याला आता खाली लागतील ते. बघा वडे मस्त की झालेले आहेत गरम गरम मस्त की त्याला सोनेरी कलर असा येऊन द्यायचा आहे. मस्त की शिजून द्यायचे त्याला. बघा दोन्ही साईडवर. चला तर हे बघा झालेले आहेत आपले वडे तयार. चला तर आता हे बघा मी अक्क्याची बनवत आहे. हे बघा अक्का टाकलेला आहे. बघा असं घ्यायचं आहे मस्त आहे की दोन्ही साईडून ना वडापाव बनवतो तसंच आपण बनवायचं आहे हे. बघा बघा असं घ्यायचं आहे मस्तपैकी. हे बघा झालेले आहेत मस्तपैकी. तुम्ही सांगा कमेंटमध्ये कसे झालेत ते नक्कीच.
अंडा वडा मी बनवलेला आहे वडापावसारखा. नवीन रेसिपी आहे. हे बघा. चला तर आपले वडे झालेले आहेत. हे बघा. तर हे बघा. चला तर झालेले आहेत. माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. जय सद्गुरू.